मुख्यमंत्र्यांनी TV9ला माहिती दिली आहे की आज विधेयक मांडलं जाणार नाही. आज ATR मांडण्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः TV9 मराठीला दिलेली माहिती, कारण आज ATR आणि त्याचबरोबर मराठा आरक्षण संदर्भातलं विधेयक मांडण्याची शक्यता होती, मात्र ते विधेयक मांडलं जाणार नाही असं खुद्द मुख्यमंत्री म्हणालेत. या संदर्भातली माहिती घेऊयात. समीर भिसे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. समीर, काय माहिती दिली मुख्यमंत्र्यांनी आपल्याला?
नक्कीच जो एकंदरीतच आज ATR आणि त्याचबरोबर विधेयक सुद्धा मांडलं जाणार अशा एकंदरीत चर्चा सुरू होती, माहिती अधिकृतरित्या मिळत होती. मात्र आता त्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. खुद मुख्यमंत्र्यांनी जी माहिती दिलेली आहे की आज विधेयक मांडलं जाणार नाहीये, त्याचबरोबर ATR सुद्धा मांडला जाणार की नाही यावर सुद्धा प्रश्नचिन्ह सुद्धा आहे. त्यांनी त्यावर सुद्धा शंका उपस्थित केली की आज बघू असं त्यांनी उत्तर सांगितलेलं आहे. याचा अर्थ की ATR सुद्धा मांडला जाणार की नाही त्यावर प्रश्नचिन्ह आहे. कारण का काही जी सूत्रांकडून माहिती मिळते, महाधिवक्त्यांनी काही तांत्रिक आणि काही लीगल असे प्रश्न उपस्थित केले आहेत अहवालावर, काही त्यांच्या तरतुदींवर, बाबींवर, त्यावर एकंदरीतच सध्या चर्चा आणि सल्लामसलत सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काही कायदे तज्ज्ञांची एकंदरीत बैठक बोलावलेली आहे, त्यावर त्यांची चर्चा होणार आहे आणि त्यानंतरची पूर्ण एकंदरीतच प्रक्रिया आपल्याला कळणार आहे. यावर एक सुद्धा महत्वाची गोष्ट ग्राह्य धरण्याची गरज आहे श्वेता, ती म्हणजे उपसमितीची बैठक सुद्धा जी 9 वाजता होणार होती ती आता 2 वाजता होणार आहे.
जी
याचा अर्थ की अहवाल, त्याच्या तरतुदी आणि त्याचबरोबर सरकारला जे ATR आणि विधेयक मांडायचे, कारण का फार कमी दिवस शिल्लक उरलेत, अशामध्ये कुठेही घटनात्मक किंवा कायदेशीर पेचप्रसंग निर्माण होऊ नये त्याची खबरदारी सरकारला घ्यायची आहे. जर ते कायद्यात जाऊन अडकलं तर पुन्हा सरकारवर नामुष्की ओढावू शकते. त्यामुळे ही खबरदारी जे सध्या मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ जे आहे ते घेताना दिसतात आणि मुख्यमंत्री कायदेशीर सल्ला वारंवार जे आहेत ते तज्ज्ञांचा घेत आहेत. श्वेता.
समीर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. मात्र मुख्यमंत्र्यांनी जी TV9ला माहिती दिली त्याप्रमाणे आज विधेयक सभागृहात मांडलं जाणार नाही आणि आज ATR मांडण्यावर सुद्धा प्रश्नचिन्हच आहे, कारण